प्रत्येक डोंगरामध्ये एक छोटीशी वस्ती आहे, म्हणजे फार मोठे गाव नाही. आता तुम्ही जे गाव बघितलं तर फार तर फार 500 ते 600 मीटरच्या अंतरामध्ये सर्व गाव आहेत. आणि रस्ते ते इतके गजब आहे गाईज, तुम्ही जर विसरलात ना रस्ता चुकून, तुम्ही आतमध्येच भटकता गाईज, कारण माझ्यासोबतच झालं आहे. अँड गाईज, तर हे अशी काही प्लेस आहे इथलची. खालून दोनच मंदिर दिसते, पण आतमध्ये असे भरपूर जे मंदिर आहे ते आहेत. 1, 2, 3 आणि फोर्थ टेम्पल आता इथं. I think हे महादेवाचं टेम्पल आहे. ते बनवलेली मूर्ती ठेवली त्यांची प्रतिमा इथे. आणि असा काही सीन, एक छोटंसं गाव बसलेलं आहे गाईज इथं, आणि गाव पण फार सुंदर बसलेलं आहे. Welcome back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, आता आहे आफ्टरनून. अँड गाईज, हा विचार करतोय की आज शूट करू का नको, कारण वातावरण इतकं भारी झालं आहे ना. कारण दोन ऑप्शन माझ्याकडे, एक तर करायला वातावरण फार भारी आहे आणि एकदा जोरात पाऊस आला तर होणार नाही, कारण ज्या वातावरण एकदम भारी आहे आणि तर शूट एकदम कडक होणार आहे काही. तर हा असं काही वातावरण आहे, एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे आता. अँड आता नेमकंच आंघोळ केली, फ्रेश झालो आणि बाकी थोडं लंच केल्यावर मग ब्लॉग स्टार्ट करू. So guys, stay tuned and like and subscribe this channel. आणि बघू आज एक डेस्टिनेशन फिक्स करेल मी, या पावसानिमित्त एक भारी डेस्टिनेशन फिक्स करू, तर तिकडं जाऊ. एक तर फॉरेस्ट बघू, नाही तर एखादी टेकडी वगैरे बघू जालन्यामधली, तिकडे जाऊ आपण. So guys, like and subscribe this channel and stay tuned my vlog. So guys, back in vlog. तर मंडळी, आता मी निघालो आमच्या जालन्यामधलं एक टेम्पल आहे ते एक्सप्लोअर करायला, आणि त्याच्या अगोदर एक काम आहे. तर इथून मी जाणार आहे संभाजीनगरमध्ये, जे आमचं जालन्याचं छोटं संभाजीनगर आहे. सो गाईज, आता मी तिकडे जाणार आहे. अँड असो guys, stay tuned my vlog. So let's go. So guys, तर मंडळी मी आलो आता आमच्या जालन्याच्या संभाजीनगर एरियामध्ये. अँड आता मी निघलो आहे ब्लॉग शूट करायला, आणि डेस्टिनेशन कुठलीच फायनल नाही की कुठं जाणार, काय शूट करणार, काय नाही. फक्त बाईक काढली आणि जिकडे रोड जाईन तिकडे जाईल. तर बघू आज काय शूट होतं माझ्याकडून. तर कुठलीच प्लॅनिंग नाही की कुठं जायचं काय जायचं, फक्त ज्या दिशेने हँडल वळेल आपण तिकडे जाऊ. बघू आता की रस्ता कुठल्या दिशेला नेतोय आपल्याला.
अँड ऑल्सो गाईस, तर हा एरिया आज मी व्हिजिट केला आहे. हे जे 3 टेम्पल दिसत आहे तुम्हाला, तर गाईज ही प्लेस आज मी व्हिजिट करतोय. अँड ऑल्सो गाईज, तर ही आहे ते टेम्पल, म्हणजे एंट्री आहे डॉक्टर भगवान महाराज श्री क्षेत्र आनंदगडकर. तर आता इथे एंट्री करतोय आपण. अँड गाईज, तर हे अशी काही प्लेस आहे इथलची. खालून दोनच मंदिर दिसते, पण आतमध्ये असे भरपूर जे मंदिर आहे ते आहेत. अँड ऑल्सो गाईस, इथलचं जे आता जे फर्स्ट टेम्पल आहे ते आता मी व्हिजिट करतोय. आणि I think इथं लोकं पण राहतात वाटतं वरती, कारण घरं वगैरे दिसते तिथे. अँड ऑल्सो गाईस, तर हे असं काही टेम्पल आहे ते. अरे वा, बजरंगबलीचं टेम्पल. सो गाईस, तर या ठिकाणी जे आहे आपल्याला बजरंगबलीचं मंदिर बघायला मिळतं. हे एक मंदिर आहे, स्टार्टिंगलाच आहे बजरंगबलीचं मंदिर. अँड गाईज, हे एक मंदिर आहे. असं काही सीन मंदिराच्या पाठीमागे. इकडून जे छोटे छोटे डोंगर आहे ते आहे. अँड गाईज, तर इथे आहे श्री विठ्ठल रुक्मिणी यांचं मंदिर. अँड गाईज, इथं थर्ड टेम्पल भेटले, हे आहे खंडोबा महाराजांचं, खंडोबाचं हे टेम्पल आहे. आणि हे इकडे एक टेम्पल आहे, हे एक आहे आणि ते एक आहे. I think 5 temples आहे इथे. आणि हे थोडं खाली आहे. अँड गाईज, इथे एक टेम्पल आहे, तिथे शूज काढावे लागतील परत. 1 2 3 आणि फोर्थ टेम्पल आता इथलं. I think हे महादेवाचं टेम्पल आहे, पंचमुखी महादेवाचं टेम्पल आहे गाईज. पंचमुखी महादेवाचं टेम्पल आहे. आणि पिंड पण फार सुंदर पिंड बसवली गाईज. काळा पाषाणाच्या दगडाची पिंड आहे ही. आणि गाईज, हा असं काही सीन इथलचा. आणि हे जे महादेवाचं मंदिर आहे असं तळघरामध्ये, म्हणजे खाली साईडला आहे, खालच्या साईडला. पण बाकीचे मंदिर सगळे वरती आहे. आणि इथं भरपूर झाडे झुडपे पण आहे, त्याच्यामुळे फार थंड वाटते इथे. आणि हे जे बघताय तुम्ही ते आहे शनी महाराजांचं टेम्पल. आणि इथं फार भारी वाटतंय गाईज, कारण थंड वाटते खूप इथे.
तर असा काही सीन होते त्याचा. आणि या ठिकाणी जे लहुजी साळवे तर त्यांची बनवलेली इथे मूर्ती ठेवली, त्यांची प्रतिमा इथे. आणि असा काही सीन, एक छोटंसं गाव बसलेलं आहे काय तिथं आणि गाव पण फार सुंदर बसलेलं आहे. इथे आपण आलतो आणि इथे निघालो आहे आता जालन्याकडे. मला वाटलं नव्हतं काही भारी जी डेस्टिनेशन आहे ते इथं बघायला मिळेल, कारण येता जाता रस्त्याने लागतोच हा रूट, पण कधी इथे नाही आलो मी. आणि वरती जे आहे असं फार छान असा माहोल बनलेला आहे, म्हणजे पर्यटनपूरक जे माहोल म्हणतो तर ते आपल्याला इथं बघायला मिळतं. आणि मला वाटलं की वरती एक किंवा दोनच मंदिर असेल, पण त्या ठिकाणी 5-6 मंदिर आहे गाईज आणि वेगवेगळे मंदिर आहे. आणि वरती गेलं तर खूप भारी वाटतं गाईज, वरती गेल्यावर एकदम भारी वाटतं गाईज, कारण असं वेगळ्याच दुनियामध्ये गेल्यासारखं वाटतं इथून. आणि हा एक रस्ता आहे इथून, आता हा दुसरा रस्ता आहे गाईज. आणि हा पण हा मेन आहे, म्हणजे इथून तुम्हाला पायी पायी जाता येतं, पायऱ्या इथे इथून, आणि तिथून तुम्हाला बाईक घेऊन जावं लागते. आणि एकदम भारी सीन आहे गाईज इथलचा. पायऱ्यांवर पण जे हिरवा झाडे जे गवत आहे ते उगलेलं आहे, ते पाहून एकदम भारी वाटतंय. अँड ऑल्सो गाईस, तर आपण आत्ता गेलतो आनंदगडावर, जे आमच्या जांभळीजवळ आहे. आणि मी आलो आता जांभळीजवळ आणि इथून आहे ना मला हा दोन टेम्पल दिसत आहेत आणि ते तर फार भारी आहे. तर एक प्रश्न पडला की जाऊ का नको आता. त्या साईडला ते दोन टेम्पल्स आहेत, पण एक मन होतं की इथून आता ते तरी पण 1 किलोमीटर दूर आहेत आणि पावसाचं पण वातावरण आहे, तर कन्फ्युजनमध्ये की जाऊ का नको. अँड सो गाईस, तर मी फायनल केलं की एकदा जाऊनच यावं त्या साईडवर, because मी या साईडला तर येईल पण असं ब्लॉग शूट करायला तर जास्त काही येणार नाही. तर आज आलो आहे तर म्हटलं एकदा बघूनच घेऊ ते टेम्पल्स. आणि तिथे येता जाता दिसते आम्हाला, कारण हाच वे आहे एनी टाईमचा माझा. तर आज जाऊन बघू की कसं टेम्पल आहे काय नाही. आणि आतमधलं काही वातावरण फार हिरवगार वातावरण आहे, कारण मी जालन्याच्या आउट साईडला आलो आहे आणि या साईडला फार जे गाव आहे छोटं छोटाले आणि फार सुंदर सुंदर गाव आहे, तर ते पण बघणं होईल. गाईज, हे एक ते टेम्पल आहे आणि हे I think बजरंगबलीचं टेम्पल असू शकतं.
ते मला I think Bajrang बलीचं टेम्पल वाटतंय, पण ते इथं व्हिजिट करणार नाही कारण पावसाचा अंदाजा बघत असताना ते व्हिजिट नाही करत आहे मी. ते समोरचं जे व्हाईट कलरचं टेम्पल दिसलं ना गाईस, आता ते व्हिजिट करतोय. आणि गाईज मागच्या वेळेस आपण आलतो तर ते जे डोंगर आहे तर ते एक्सप्लोअर केले होते, खूप दिवस अगोदर आलतो आपण. आणि या साईडला मी आता फर्स्ट टाइम आलो आहे. आणि एक सांगतो काय, अगोदर ह्या रोडला माझ्या भरपूर चक्रा होत होत्या, कारण माझं वर्कच असं होतं अगोदर ब्लॉगिंग स्टार्ट करण्याच्या अगोदर. तर हे जे रोड आहे ते यांच्यासोबत फार ज्या आठवणीच्या जोडेल आहे माझ्या. आणि काही ते टेम्पल बघू शकता कसं आहे, एकदम डोंगरावर आहे ते एकदम अलीकडे. अँड गाईस ते राहिलं टेम्पल डोंगरावरती आहे गाईस. आणि हा एक रोड जातो, हा जातो जालन्याकडे. अँड ते राहिलं आपलं टेम्पल. आणि टेम्पल तर फारच वरती आहे गाईस, तर जायला रोड सोडणं पडून कसा आहे तर पण जाता येईल. इथून होता पण इथं जाळी लागेली, I think पलीकडून असेल. हा इथून आहे. चालतो गाईस, तर तिकडे पार्क केली गाडी आणि इथून आता चढून जाणं पडतंय वरती. अँड हा असा काही सीन प्युअर जे गावाकडचा माहोल आहे तो इथे बघायला भेटतो तुम्हाला. अँड गाईस तर आता एंट्री घेतली आहे टेम्पलमध्ये. वाव गाईस, फारच भारी सीन आहे इथलचा. तर सीन नंतर बघू. आणि हे असं काही टेम्पल आहे इथलचं. आणि इथून खाली जायला रस्ता आहे. आणि फार मोठी जी महादेवाची पिंड आहे इथे, फार मोठी आहे काही तिथं. आणि गाईस तर तुम्ही ही जी पिंड बघता ना, खूप मोठी आहे गाईस. तरी पण ही माझ्या मी जर गुडघ्यावर बसलो तर एकदम माझ्या डोळ्यासमोर येत होती. तुम्ही बघू शकता ही पिंड किती मोठी असेल, मग फार मोठी पिंड आहे ती. आणि मी आत्तापर्यंत बघितलेल्या पिंडीमध्ये सर्वात मोठी पिंड आहे ही.
अँड गाईस, तुम्ही ही जी जागा बघता, आता ज्या ठिकाणी बसेल मी, तर जो हा सेम रो आहे, तर याच्याबद्दल फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो तुम्हाला आता मी. सर, तुम्ही हा जो पॉईंट बघताय ना, आता हा झाला एक पॉईंट. आता एक फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो तुम्हाला. हा जो जालन्याचा पूर्ण पट्टा आहे, तर हा या ठिकाणाहून हे डोंगर चालू होते आणि तो तुम्हाला मधातला पॉईंट बघताय, हा I think forest इलाका आहे कुठला हा. आणि या ठिकाणी जास्त डोंगर वगैरे नाही आहे, तर याच्या साईडच्या पलीकडे आहेत. आणि तो हा पॉईंट चालू होतो, तर इथून तुम्ही डोंगराची लाईन तुम्ही अंदाजा लावू शकता. ती फर्स्ट आहे, ही सेकंड आहे आणि ही थर्ड आहे. आणि मी आता ज्या ठिकाणी बसले तर हे ॲक्च्युली गाव आहे आणि जालना राहिला आमचा राईट साईडला आणि या डोंगराच्या आतमध्ये आता मी आलो आहे आणि तिथे हे गाव आहे. आणि असे सेम सेम पॉईंट त्याच्या पाठीमागे पण एक डोंगर आहे आणि त्याच्या पाठीमागे पण एक गाव येतं. आणि तुम्ही जर राजूर साईडला गेला तर म्हणजे असे डोंगर लागतील, मारामारी 1-2 किलोमीटर गाव राहतील, मग परत डोंगर लागेल, मग परत 1-2 किलोमीटरवर गाव राहतील, मग परत डोंगर लागेल. म्हणजे प्रत्येक डोंगराच्या मारामारी तुम्हाला छोट्या छोट्या गावं भेटतील. आणि हे आपल्याला असं बाहेरून लक्षात येत नाही, जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला दिसून येते की ॲक्च्युली आपला जो जालना तो कुठल्या भागामध्ये आहे. आता जर तुम्ही एनी टाईम जर बघितलं, आपण मेन रोडवरून येतो, आपण जालनेकर मेन रोडवरून येतो, आपल्याला जास्त काही अंदाज लागत नाही. आपण लांबून लांबून डोंगर बघतो की असं डोंगर आहे, तसं डोंगर आहे आणि आपल्याला एक किंवा दोन डोंगर दिसतात. पण ॲक्च्युली जालना असे भुलभुलैया गाईस की आता मी आलो आहे तर हे फार छोटा एरिया ॲक्च्युली ट्रॅव्हलिंगसाठी. तुम्ही जर आला इथं तर शेतं वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला. आणि हा जो पट्टा चालू होतो ना गाईस, हा सगळा डोंगरा भागामध्ये चालू होतो. म्हणजे जास्त हाय हिल्स माउंटेन पण आहे, फार छोटे छोटे माउंटेन्स आहे आमच्याकडे, पण जे पण आहे ते एकदम भारी आहे. आता मी इथून बघतो तर व्ह्यू फार भारी होतो गाईस, कारण पुढे एक डोंगर आहे, मधामध्ये रोड जातो आहे, त्याच्या पाठीमागे एक डोंगर आहे आणि ते डोंगराकडून अलीकडे जे एक मंदिर आहे ते इथे बसलो आहे आणि याच्या पाठीमागे पण डोंगर आहे. आणि परत डोंगरामध्ये तुम्हाला इतका गॅप मिळेल प्रत्येक डोंगरामागे. आणि असे कमीत कमी 5 ते 7 डोंगर असे लाईनीनं कंटिन्युअसली आहे. हा झाला 1, हा 2, पाठीमागे 3. तर म्हटलं तुम्ही अजून जर जालन्याला एक्सप्लोर करत गेलात तर सेम अशा टाईपचे तुम्हाला माउंटेन्स बघायला मिळतील. थोडं माउंटेन दिसेल, मारामारी परत जागा भेटेल, परत माउंटेन दिसेल. आणि माउंटेन्स असे नाही की हा रोड आहे तो रोडने जो आपण माउंटेन्स क्रॉस करत जाऊ, कधी कधी तुम्ही भटकता पण याच्यामध्ये, भूलभुलैया टाईप आहे. आणि माझ्यामध्ये मी पण ट्रॅव्हल करत होतो फर्स्ट, तेव्हा ब्लॉगिंग वगैरे काही चालू नव्हती.
तर म्हणजे प्रत्येक डोंगरामध्ये तुम्हाला लांबून दिसेल डोंगर फार आहे, पण छोट्या छोट्या वस्तीने तिथे गाव आहेत. आणि जालन्यामध्येच कमीत कमी डोंगरा भागामध्ये कमीत कमी 100 ते 150 जे गाव बसलेले आहेत. आणि तर फार नॉर्मल डोंगर आहे. म्हणजे आता जे हिल्स बघतोय आपण इथे, आता तुम्हाला दाखवलं मी काही डोंगर आपण गेलो आहे पण तर फार छोटे छोटे वाटतील, पण राजूर साईडला जो आमचा राजूरचा एरिया आहे त्या साईडला फार उंच उंच डोंगर आहे गाईज. आणि प्रत्येक डोंगरामध्ये एक छोटीशी वस्ती आहे, म्हणजे फार मोठे गाव नाही. आता तुम्ही जे गाव बघितलं तर फार तर फार 500 ते 600 मीटरच्या अंतरामध्ये सर्व गाव आहेत. आणि आता या ठिकाणी बसलो नाही मी तर या ठिकाणी जालना दिसतोय आणि एक जी छोटीशी वस्ती आहे ती दिसते. पण याच ठिकाणामध्ये भरपूर वस्त्या आहे गाईज, जे अजून नीट लोकांना माहिती पण नाही आहे. भरपूर आहेत आणि भरपूर काही एक्सप्लोअर पण नसन केलं भरपूर जणांनी. आणि ह्या साईडवर पण इंटरेस्टिंग आहे पाठीमागची साईड, म्हणजे आपण जो घाणेवाडी तलाव म्हणतो ना गाईज, तर ती जागा खूप इंटरेस्टिंग आहे. तिकडं पण बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माउंटेन्स वगैरे दाखवली होती मी. ज्या वेळेस तुम्ही पलीकडे आता माउंटेन्सच्या पलीकडे तुम्हाला कमीत कमी भरपूर तुम्हाला छोट्या छोट्या वस्त्या लागतील. आणि रस्ते ते इतके गजब आहे गाईज, तुम्ही जर विसरलात ना रस्ता चुकून तुम्ही आतमध्येच भटकता गाईज, कारण माझ्यासोबतच झालं आहे. आणि तुम्हाला कळत नाही ॲक्च्युली तुम्ही किती लांब जात आहे, डोंगरामध्ये कळत नाही. हे एक इंटरेस्टिंग सांगतो, मी जालन्यापासून कामासाठी आतमध्ये गेलो होतो राजूरच्या साईडला. ॲक्च्युली तर म्हटलं शॉर्टकट घेऊ, तर शॉर्टकटसाठी जे असे जे खेडेगावातले जे रस्ते ते चॉईस केले होते मी. तर आतमध्ये गेलो पण रस्ता ध्यानात आला नाही गाईज, कारण तुम्ही जेव्हा आतमध्ये घुसता अशा प्रकारचे डोंगर लागतात. आणि आता फार छोटे डोंगर आहे गाईज, पण फार उंच उंच डोंगर लागतात तुम्हाला की जालना त्याच्या पलीकडे राहतो, तुम्हाला दिसत पण नाही. आणि मी ह्याच डोंगराला फॉलो करत करत जालन्याला यायच्या नादात मी गेलो डायरेक्ट बदनापूरला. आणि जालनापासून I think Badnapur 50 kilometres आहे. तर रस्त्यामध्ये मला दिसले की बदनापूर 3 किलोमीटर्स, आणि मी विचार करतो मी जालन्यामध्ये चाललो आहे. मग परत मी 15 किलोमीटर मागं आलो, 2-4 जणांनी विचारलं, तेव्हा मी कुठं नीट बाहेर जालन्याच्या दिशेने आलो. आणि सांगायचं म्हणजे काही मी रस्ता असा भटकलो, मी सकाळी 10 वाजायला एंट्री घेतली होती एका ठिकाणी जाण्यासाठी, ते जाण्याचं काही झालंच नाही, कॅन्सल झालं. मी बाहेर आलो 6 वाजायला. इतकी भारी मतलब आतमधले रोड आहे, गजब रोड आहे. आणि तुम्हाला जर थोडं एन्जॉयमेंट पाहिजे, ॲडव्हेंचर पाहिजे, थोडासा फिरायला जायचं आहे कुठं बाईक घेऊन, तर तुम्ही त्या साईडला पण जाऊ शकता. पण एक एक गुगल मॅप्सच्या भरोश्यावर जाऊ नका, गुगल मॅप्स पण कधी कधी तिथे फेल होतो. आणि विसरताल तर पॉईंट ध्यानात ठेवा, कारण भरपूर वेळेस काय होतं माहिती आहे का, त्या साईडला सगळे असे नुसतं काय शेत वगैरे आहे, तुम्हाला लोकं जास्त दिसणार नाही आणि वस्ती पण फार कमी प्रमाणात दिसते तिथे. पण जे पण इंटरेस्टिंग साईड आहे यातली, आणि जर कधी जमलं तर ती साईड पण आपण नक्की एक्सप्लोअर करू. फार भारी मजा येते गाईस त्या साईडला.
Guys, back in my vlog. तर मंडळी, आपण सकाळी ब्लॉग स्टार्ट केला अँड आता झाली इव्हनिंग अँड और आता झाली इव्हनिंग आणि आज आपण गेलतो जामवाडीच्याकडे आणि फार इंटरेस्टिंग जी ठिकाण ते एक्सप्लोअर केले. आणि ॲक्च्युली मला पण माहीत नव्हतं इतके बाहेर ठिकाण आहे म्हणून. ते असंच मी नॉर्मली आपण बाईक काढली आणि त्या ठिकाणी गेलो. अँड मंडळी, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. अँड मंडळी, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.